जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 177वा पाहणार आहोत. तुटेना फुटेना कदा देवराणा, चळेना ढळेना कदा दैन्यवाणा, कळेना कळेना कदा लोचनासी, वसेना दिसेना जनी मीपणासी. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकामध्ये समर्थ देवाच्या अस्तित्वाबद्दल आणि त्याच्या मूळ स्वरूपाबद्दल सांगताना म्हणतात की तुटेना फुटेना कदा देवराणा. देवराणा म्हणजे काय? मुख्य देव, ईश्वर असा त्याचा अर्थ आहे. तर हा जो देवराणा आहे तो कधी फुटत नाही आणि तुटतही नाही. याला काय कारण? तर याला हे कारण आहे की त्याला कुणी घडवलंच नाही. जी वस्तू घडविली जाते, निर्माण केली जाते, तीच तुटते किंवा फुटते. पण ईश्वर हा तर स्वयंभू आहे. आपण देवाच्या मूर्ती घडवतो, काही सोन्याच्या, काही चांदीच्या, काही मातीच्या, काही पितळाच्या इत्यादी. त्या आपण घडवतो म्हणून त्या तुटू फुटू शकतात. पण ईश्वर जो आहे, मुख्य जो परमात्मा आहे, त्याला तर कोणी निर्माण केलंच नाही आणि म्हणून तो तुटतही नाही आणि फुटतही नाही. त्या देवराणाबद्दल सांगताना समर्थ पुढे म्हणतात की तो चळेना ढळेना कदा दैन्यवाना. चळेना म्हणजे त्याची हालचाल होत नाही, तसेच तो ढळतही नाही. ढळत नाही म्हणजे आपल्या स्थानावरून तो स्थानभ्रष्ट होत नाही. तसाच तो दैन्यवानाही नाही. आता दैन्यवाना कुणाला म्हणतात? तर जो कुणाकडून काही अपेक्षा करतो, याचना करतो, लाचारी पत्करतो, असा जो असतो त्याला दैन्यवाना म्हणतात. पण ईश्वर हा तर परिपूर्ण आहे, त्याला कुणाकडून कशाचीच अपेक्षा नाही, त्याला कशाची कमतरता पडतच नाही. देव तो नाही आणि तीही नाही. देव म्हणजे केवळ अस्तित्व आहे. समर्थ पुढे म्हणतात, कळेना कळेना कदा लोचनासी. अर्थात तो आपल्या चर्मचक्षूंना दिसत नाही.
आता हे जग जे आहे हे पंचमहाभूतांनी बनलेलं आहे, म्हणून ते दृश्य आहे आणि म्हणूनच ते आपल्या डोळ्याला दिसते. पण हा जो ईश्वर आहे हा इंद्रियांच्या पलीकडे, पंचमहाभूतांच्या पलीकडे आहे, म्हणून तो दृश्य नाही, तो अदृश्य आहे आणि म्हणूनच आपल्या डोळ्यांना तो दिसत नाही. त्याला पाहायचं असेल तर पारमार्थिक दृष्टी लागते. आपली दृष्टी तर व्यावहारिक आहे. जे आपल्या डोळ्याला दिसतं ते आपल्याला खरं वाटतं, पण वास्तविक ते खरं नसतं. असा जो ईश्वर आहे तो तुटत नाही, फुटत नाही, चळत नाही, ढळत नाही, जो दैन्यवाणा नाही, जो डोळ्यांना दिसत नाही, अशा त्या ईश्वराला आपल्याला शोधून काढायचं आहे. आणि म्हणून पुढे समर्थ म्हणतात, वसेना दिसेना जनी मी पणासी. त्याला जर शोधून काढायचे असेल तर सर्वप्रथम मीपणा म्हणजे आपला अहंकार आपल्याला बाजूला सारावा लागेल. अहंकार सोडल्याशिवाय आपण त्याला ओळखू शकणार नाही. वसेना म्हणजे त्याचे अस्तित्व आपण मानत नाही, तो आहे हेच आपण मानायला तयार नाही. आपल्याला असं वाटतं सर्व काही मीच करतो आहे आणि असेच आपण मानून चालतो. त्यामुळे मी करता ही भावना वाढीला लागते आणि अहंकार आपला वाढत जातो. अनेकांना तर असं वाटतं की काय करायचं त्या ईश्वराला जाणून, कशाला त्याच्या प्राप्तीकरता खटपट करायची आणि आयुष्य वाया घालवायचं, आपलं तर चांगलं चाललं आहे ना, काही कमी नाही, आम्हाला कुणाची गरजच नाही. पण त्यांना हे कळत नाही की असे अनेक मी मी म्हणणारे होऊन गेले, त्यांचा शेवटी नाशच झाला. त्यांना जीवनामध्ये खरे सुख समाधान कधी मिळालेच नाही. ते सदैव अशांत, अस्वस्थ, असमाधानी राहिले. उदाहरण द्यायचं झालं तर रावण, दुर्योधन, कंस इत्यादी त्यांच्या जीवनामध्ये त्यांना शांती समाधान कधी मिळालंच नाही. याउलट आपण संतांच्या जीवनाकडे पाहिलं तर आपल्याला दिसेल की ते त्यांच्या जीवनामध्ये किती समाधानी होते. त्यांचं जीणं हे दैन्यवाणं नव्हतं. ते ज्या स्थितीत असत त्यामध्ये समाधानी असत. जीवनात शेवटी समाधानच महत्त्वाचे आहे. आणि म्हणून समर्थ म्हणतात, मीपणामुळे आपल्याला देव कळत नाही, त्याचा बुद्धीला आकलन आपल्याला होत नाही. अहंकार सोडून आपण त्याला जाणू शकतो.
आपण त्याला मानो अथवा न मानो, तो तर आहेच. तो काही आपल्या मानण्यावर अवलंबून नाही. त्याच्यावर बाहेरच्या वस्तूंचाही काही प्रभाव होत नाही. त्या ईश्वराला जाणण्याकरता आपल्याला अंतर्मुख होण्याची गरज आहे. ईश्वर हा अनुभवाचा विषय आहे, त्याचा अनुभवच घ्यावा लागतो. म्हणून त्याला जाणण्याकरता आपला अहंकार आपल्याला सोडावाच लागेल. सर्व काही तो परमात्मा करतो, त्याच्यामुळेच माझे अस्तित्व आहे, तो आहे म्हणूनच मी आहे, ही भावना आपण सतत ठेवली पाहिजे. तेव्हाच तो ईश्वर आपल्याला कळू शकेल. आणि म्हणूनच समर्थ या श्लोकामध्ये म्हणतात, तुटेना फुटेना कदा देवराणा, चळेना ढळेना कदा दैन्यवाणा, कळेना कळेना कदा लोचनासी, वसेना दिसेना जनी मीपणासी. जय जय रघुवीर समर्थ.